श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आम्ही तुम्हाला पाठवत असलेले संदेश तुम्ही अगदी मन लावून ऐकता आणि आम्ही तुम्हाला सांगितलेल्या सूचनांचे देखील पालन अगदी मनापासून आणि पूर्ण विश्वासाने तुम्ही करता. हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. आमच्या प्रत्येक संदेशात, प्रत्येक वाक्यात एक गहन अर्थ, एक सूचना लपलेली असते. आमच्या सर्व सूचना या तुम्हा सर्वांना एकसारख्या नसतात हे लक्षात ठेवा. आम्ही सांगितलेली एखादी सूचना ज्या आमच्या भक्तासाठी आम्ही सांगितलेली आहे ती त्याची त्याला बरोबर कळत असते. त्यामुळे बाळा, आम्ही सांगितलेल्या सूचनेशी तुझा काहीही संबंध नाही ना, तुम्ही तसे केलेले नाही ना, मग असे स्वतःला अपराधी का तुम्ही समजत आहात? आमची सूचना ऐकून असे दुःखी का होता? ती सूचना ज्याच्यासाठी आम्ही सांगितलेली आहे ती त्याची त्याला बरोबर समजलेली आहे. त्यामुळे तू असे दुःखी होऊन विचार करत बसू नकोस. बाळांनो, आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी आम्ही तुम्हाला नेहमी पाहत असतो. तुमच्या प्रत्येक हालचालीकडे, तुमच्या प्रत्येक वागण्याकडे, बोलण्याकडे आमचे पूर्ण लक्ष असते. आणि ज्याप्रमाणे आईचे तिच्या मुलांकडे बारीक लक्ष असते, अगदी तसेच आमचेही तुमच्याकडे बारीक लक्ष असते. आम्ही तुमची आई आहोत. माझ्या बाळांच्या हातून कोणतेही वाईट कर्म घडू नये, ते वाईट मार्गाला जाऊ नयेत, त्याला दुःख भोगावे लागू नये, यासाठीच आम्ही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आमचे संदेश, आमच्या सूचना या पाठवत असतो.
त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही काहीही चुकीचे केलेले नाही, तर घाबरू नका. बाळांनो, आमचे आमच्या प्रत्येक बाळांवर खूप प्रेम आहे. ज्यावेळेस तुम्ही दुःखी होता, तुम्ही त्रासात असता, तेव्हा तुमची ही आई कशी काय बरे आनंदी राहू शकणार आहे. त्यामुळे तुमच्या या आईने तुमच्या काळजीपोटी सांगितलेल्या सूचनांचे तुम्ही पालन करा, मग तुमच्या वाट्याला कोणतेही दुःख येणार नाही. बाळांनो, नियमित भगवंताचे नामस्मरण करत राहा. तुम्ही तुमचे काम करत करत देखील नामस्मरण करू शकता, पण नियमित दररोज नामजप करा. तुम्ही जितके नामजप कराल तेवढे तुमच्या वाईट कर्माच्या भोगांची तीव्रता ही कमी होत असते. त्यामुळे दररोज नामजप करा, तेच नाम तुम्हाला जपणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे नित्यनेमाने नामस्मरण करा. बाळांनो, तुमचे तुमच्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नका. बाळांनो, कोणाकडूनही अपेक्षा पकडू नका. तुम्ही जितकी इतरांकडून अपेक्षा पकडाल तेवढे तुम्हाला जास्त दुःख होत राहील. कोण कसे वागायचे हे ज्याचे त्याला समजावे लागते. आमची काळजी करा, आम्ही तुमचे आहोत हे सांगण्याची कधीच कोणत्याच नात्यामध्ये गरज भासावी लागत नसते. ज्या नात्यात खरेच प्रेम असते, जिव्हाळा असतो, आपल्या माणसाचे दुःख ते आपले दुःख आहे हे समजण्याचा समजूतदारपणा असतो, त्या नात्याला तुमचे महत्त्व सांगण्याची वेळच येत नसते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुझा ज्यांनी आजपर्यंत खूप अपमान केलेला आहे, तुमचे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहे, अशा लोकांसोबत तुमच्या जवळच्या लोकांचे चांगले जिव्हाळ्याचे असे संबंध आहेत हे पाहून तुम्हाला खूप दुःख होत आहे. तुम्ही ज्यांना आपली माणसे मानता तेच लोक तुमच्या शत्रूंचे मित्र आहेत हे पाहून तुम्हाला खूप त्रास होत आहे, हे आम्ही जाणतो. त्यामुळे बाळा, आम्ही तुम्हाला सांगत आहोत की कोणाकडेही अपेक्षेने पाहू नकोस. ही दुनिया स्वार्थाने भरलेली आहे. तुम्ही तुमच्या माणसांसाठी कितीही केले तरी ते शून्यच होत असते, त्याला कोणतीच किंमत नसते.
बाळांनो, प्रत्येकाला आपापल्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे आणि त्यांना तसे जगू दे. तुम्ही तुमच्या मर्जीने जगा, तुमचा स्वाभिमान तुम्ही जपा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जगात कोणी तुमची साथ देत नाही असे ज्यावेळेस तुम्हाला वाटेल तेव्हा फक्त आमचे स्मरण करा. तेव्हा तुम्हाला जाणवेल, तुम्हाला कळेल की कोणी तुमच्यासोबत असो वा नसो, पण आम्ही नेहमी तुमच्यासोबतच असणार आहोत, हे लक्षात ठेवा. बाळांनो, अपमान गिळायला शिका. तुझी ही वेळ नक्कीच येणार. त्यामुळे इतरांशी वाद घालून फक्त दुःखच मिळणार आहे. त्यामुळे सध्या शांत राहून तुम्हाला सिद्ध करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहा. तुझी ही वेळ नक्कीच येणार. स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि फक्त तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मनापासून प्रयत्न करत राहा. मग बघा, जिथे जिद्द आणि विश्वास असतो तिथे अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत असतात. त्यामुळे काळजी करू नकोस, असे रडू नकोस, असे दुःखी होऊ नकोस. आम्ही तुझ्यासोबत असताना तुम्हाला भिण्याचे काहीच कारण नाही. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुम्ही मनाने खूप साधे आहात. तुम्ही खूप भोळे, प्रामाणिक आहात. तुम्हाला वाटते की हे जग देखील तुमच्यासारखे साधे आहे, पण असे नाही. बाळा, या जगात जर सन्मानाने, आनंदाने तुम्हाला जर जगायचे असेल तर इतकेही साधे भोळे वागून जमत नाही. या जगात साध्या भोळ्याला फसवणारे हजारोने मिळतील. त्यामुळे थोडे हुशार बन, पण इतरांप्रमाणे कधीच कोणाला फसवू नको. कोणाचा विश्वासघात करू नका. कोणाला तरी त्रास होईल असे वागू नका. कोणाचाही अन्याय तुम्ही सहन करू नका. कोणालाही तुमच्यावर अन्याय तुम्ही करू देऊ नका आणि तुम्हीही कोणावरही अन्याय करू नका, एवढे लक्षात ठेवा. बाळा, तुमचे रक्षण आम्ही सदैव करणार आहोत. आमच्या कृपेचा हात नेहमी तुमच्यावर असणारच आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. नेहमी तुमचे कर्म तुम्ही चांगलेच करत राहा. सगळे तुमच्यासोबत चांगलेच होणार. भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. काळजी करू नका, सर्व काही चांगलेच होणार.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.